Lagnanantar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की नंदिनी ही दीपकला भेटण्यासाठी जेलमध्ये आलेली असते. आता नंदिनी ही दीपकला भेटून सांगत असते, हे बघ दीपक, मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे, प्लीज मला मदत कर. दीपक म्हणत असतो, वसुंधरा मॅडमच्या वतीने तुला सगळे साक्षी पुरावे गोळा करायचे आहेत त्यांच्या विरोधात, म्हणून तुला माझी गरज आहे ना आज, म्हणून आली आहेस ना माझ्याकडे. त्याबरोबर नंदिनी म्हणत असते, तुला कसं माहिती हे सगळं? याचा अर्थ आजही वसुआत्या इथे येऊन गेल्यात ना तुला भेटून. हे बघ दीपक, मी तुझ्यासमोर हात जोडते, विनंती करते तुला, मला मदत कर. हे बघ, तू मला किडनॅप केलंस, त्यामुळे माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं रे. बघ ना किती काय काय घडून बसलं. अरे माझ्या मु तुझ्यामुळे माझ्या घरात, माझ्या संसारात आता विष कालवलं जातंय. वसुआत्या ज्यांच्यामुळे आम्हा चौघांचे आयुष्य उद्ध्वस्त झाली त्या मात्र इतक्या बिनधास्त बिनघोरपणे जगतायत आणि आम्ही चौघं रोज त्रासात कुढत कुढत जगतोय. आता तुझ्या हातात आहे सगळं. जर तू आम्हाला मदत केलीस तर आणि तरच वसुआत्यांचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर येऊ शकेल. आणि जर वसुआत्याचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आला फक्त तरच आणि तरच वसुआत्यांना शिक्षा होईल आणि मी खरं बोलते हे सिद्ध होईल. दीपक, मला तुझ्या मदतीची गरज आहे, करशील ना माझी मदत? दीपक हा नंदिनीला म्हणत असतो, तुला काय वाटलं गं, मी वेडा आहे का? तू येशील आणि माझा फायदा करून घेशील आणि मी सहज तुला माझा फायदा करू देईन. हे बघ, मी तुला काहीही मदत वगैरे करणार नाही या नंदिनी, समजलं ना? त्यावर नंदिनी म्हणत असते, दीपक अरे असं काय करतोयस, कर ना माझी मदत. हे बघ, मी तुला मित्र म्हणून कायमच मदत करत आली आहे. तू विसरला असशील पण माझ्या लक्षात आहे. तुला आठवतंय ना, नोकरी तुला मिळत नव्हती त्यावेळेस तुला नोकरीसुद्धा मिळवून द्यायला मीच मदत केली होती. आनंद निवासमध्ये तुला कामावर ठेवून घेतलं, तुझ्याबरोबर चांगलं वागले, चांगलं बोलले, सगळं अगदी तुला तुझ्या मनाप्रमाणे कडू करू दिलं. आणि आज तू माझ्याबरोबरच हे असं वागणार आहेस का? नको वागू असं दीपक माझ्याबरोबर. हे बघ, मी तुला विनंती करते, सांगते, तुला समजावते, ऐक ना माझं. मला आज गरज आहे तुझ्या मदतीची, तर मला मदत कर प्लीज दीपक. त्याबरोबर दीपक म्हणत असतो, अगं ए, किती विनवण्या केल्यास ना तरीही मी तुझं काही ऐकणार नाही आहे आणि तुला मदत वगैरे तर अजिबातच करणार नाही आहे. त्यामुळे उगाचच्या उगाच तू स्वतःचाही वेळ वाया घालवू नको आणि माझाही वेळ वाया घालवू नको. गुपचूप इकडनं चालायला लाग आणि निघ इकडनं, चल. त्याबरोबर आपण दुसरीकडे पाहतो की पार्थ आणि काव्याने ज्या बाईला मदत केलेली असते ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून दीपकच्याच मित्राची बायको, म्हणजेच ज्या मित्राने दीपकला नंदिनीला पळवून न्यायला मदत केलेली असते त्याची बायको असते. आणि आता त्या मित्राचं नाव लकी असतं. आता ती बिचारी बाई ही खूप रडत असते, तिला वेदना होत असतात. डॉक्टर आमच्या इथे उपचार होऊ शकत नाही असं म्हणतात, पण काव्या त्यांना चांगलं खडसावते आणि त्यानंतर डॉक्टर हे सर्जन लगेचच अवेलेबल करतात आणि त्या बिचाऱ्या मुलीवरती ट्रीटमेंट करायला सुरुवात होते. आता इथे तिच्या बही नंदेला तिची खूपच जास्त काळजी वाटत असते. तर काव्या तिला सांगते की ताई काळजी करू नका, तुमच्या भावाच्या बायकोचं सगळं काही अगदी व्यवस्थित होईल, तिचं बाळ आणि ती दोघंही सुखरूप असतील, फक्त तुम्ही एवढी टेन्शनमध्ये राहू नका, टेन्शन घेतल्याने तुम्हाला जास्तीत जास्त लोड येईल. त्याबरोबर आता इथे डॉक्टर ट्रीटमेंट सुरू करतात, सगळं काही व्यवस्थित चालू असतं. पण आता इथे तो जो मित्र असतो त्याला ही गोष्ट माहीत नसते की आपल्याला ज्यांनी मदत केली आहे ते नंदिनीचे नातेवाईक आहेत. मग ज्यावेळेस आता त्याची बहीण ओळख सांगते की ह्या काव्याताई नंदिनीताई म्हणजे मी आनंद निवासमध्ये जिथे काम करते ना त्यांच्या धाकट्या बहीण आणि हे पार्थ ते ह्यांचे मिस्टर. त्याबरोबर त्याला आठवतं की म्हणजे मी नंदिनीला किडनॅप केलं होतं, हे तिचेच नातेवाईक आहेत आणि यांनी मदत केली आहे आम्हाला, म्हणजे हे लोक किती चांगली आहेत. तर आता इथे दीपक हा नंदिनीला मदत करायला नकार देत असतो, पण इतक्यात त्याला त्याच्या मित्राचा कॉन्टॅक्ट होतो आणि त्याचा मित्र त्याला सांगत असतो की अरे आपण खूप चुकीचं वागलो त्या माणसांबरोबर आणि त्या वसुंधराच्या नादी लागून तर आपण खूपच वाईट कृत्य केलं, आपण नको किडनॅप करायला हवं होतं त्या दिवशी त्या मुलीला. त्याबरोबर दीपक म्हणतो का रे असं बोलतोयस तू? त्याबरोबर तो सांगायला लागतो की अरे इथे बघ ना, बिचारी ती काव्या आणि तिचा नवरा तो पार्थ, ते दोघंजणं माझ्या बायकोला मदत करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये इथपर्यंत घेऊन आलेत आणि मी काय केलं, मी त्या पार्थचं लग्न मोडलं, मी त्याचं आयुष्य बर्बाद केलं. त्याबरोबर आता लगेचच तो म्हणत असतो की ती नंदिनी सध्या माझ्यासमोर उभी आहे, ती माझ्याकडे मदतीसाठी याचना करत आहे, तिला माझी मदत हवी आहे स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी आणि त्या वसुंधराला शिक्षा मिळवून देण्यासाठी. त्याबरोबर आता दीपकला त्याचा मित्र म्हणत असतो की मग तू तिला मदत कर, खरंच मनापासून सांगतोय तू तिला मदत कर, कारण तिला खरोखर मदतीची गरज आहे आणि आज तिने स्वतःहून आपल्याला मदतीचा हात पुढे केलाय. मग दीपक म्हणतो ठीक आहे आणि मग तो आता नंदिनीला सांगतो मी तुला मदत करायला तयार आहे. हे ऐकून नंदिनीला खूप बरं वाटतं, नंदिनी खूप खुश होते. तर दीपक म्हणत असतो पण माझी एक अट आहे. नंदिनी विचारते कोणती अट? त्यावर दीपक सांगत असतो की हे बघ, सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली अट, तुला मला इथून निर्दोष बाहेर काढावं लागेल. तू माझ्यावर केलेली जी केस आहे ती मागे घे आणि मला इथून सोडव. नंदिनी म्हणत असते ठीक आहे सोडवेन मी, पण माझी पण एक अट आहे. आता दीपक विचारतो कोणती? त्यावर नंदिनी सांगते की तू पहिलं माझ्या घरी येऊन माझ्याबरोबर जायचं आणि तिथे साक्ष द्यायची, सगळ्यांना खरं सांगायचं, सत्य सांगायचं, त्यानंतर मी ताबडतोब तुझी इथनं सुटका करेन. दीपक म्हणतो तुला काय मी वेडा वाटतो का? तू मला नाही सोडवणार, मला माहिती आहे. नंदिनी म्हणते नंदिनी कधीच खोटं बोलत नाही. नंदिनीने एखाद्याला शब्द दिला की तो दिला, शब्द पूर्ण करणे हे कायम नंदिनीचे पहिले प्रायोरिटी राहिली. त्याबरोबर लगेचच तो म्हणतो, ठीक आहे, मी तुझ्या शब्दावरती आणि तुझ्यावरती विश्वास ठेवतो, पण जर मला फसवण्याचा प्रयत्न केलास तर याद राख. नंदिनी म्हणत असते की मी कोणाला कधीच फसवत नाही. आणि मग आता नंदिनी ही ताबडतोब तिकडनं निघते आणि आता ती लगेचच पोलिसांना भेटायला जाते. इन्स्पेक्टर साहेबांना ती सगळा प्रकार सांगते आणि म्हणत असते, तुमचे हवालदारही आमच्याबरोबर हवे तर पाठवा, मला ह्याला घरी घेऊन जायचं आहे, माझ्या घरी साक्षी द्यायला. आणि मग आता पोलीस हे दीपकबरोबर दोन हवालदार पाठवतात आणि दीपकला घेऊन नंदिनी आता घरी हजर झालेली असते. मग आता नंदिनी सगळ्यांना सांगत असते की माझ्याकडे पुरावे आहेत, मी पुरावे घेऊन आली. आणि मग ती दीपकला घरात बोलवते आणि दीपकला म्हणते, दीपक आता सगळं काही या सगळ्यांना सांग. त्याबरोबर दीपक आता सांगायला लागतो, त्या दिवशी नंदिनीचं लग्न होतं. मी नंदिनीला लग्न अगोदरच प्रपोज केलं होतं, पण नंदिनीने मला स्पष्ट नकार दिला होता. तिने मला सांगितलं होतं की तिला माझ्याबरोबर लग्न करायचं नाही, ती फक्त माझी एक चांगली मैत्रीण म्हणून राहायला तयार आहे. पण मी तो विषय तिथेच संपवायचा असं ठरवलं. त्यावेळेस वसुआत्या माझ्याकडे आल्या आणि त्यांनी मला सांगितलं की तुला तुझं प्रेम मिळू शकतं, तू तुझं प्रेम मिळवू शकतोस, फक्त मी सांग मी सांगेन तो मार्ग तुला निवडावा लागेल. आणि मग माझ्याही मनामध्ये लालच आली आणि मलाही नंदिनीला मिळवायचं होतं. त्यामुळे मी मग वसुआत्यांनी जी गोष्ट सांगितली ती करायला तयार झालो. वसुआत्यांनी मला सांगितलं की मला नंदिनीला लग्नातून किडनॅप करावं लागेल. नंदिनी ज्या दिवशी लग्न होतं तेव्हा गौरीहार पूजणार होती, म्हणून मग तिथे कोणीही थांबणार नव्हतं, कारण गौरीहार पूजत असताना न नवरीने एकही शब्द बोलायचा नसतो. वसुआत्यांनी याच संधीचा फायदा घेतला आणि नंदिनीला सरबताचा ग्लास नेऊन दिला. नंदिनी जो सरबत प्यायली त्याच्यामध्ये थोडं गुंगीचं औषध होतं. मग वसुआत्यांनी मागच्या बाजूने आम्हाला दोघांना त्या खोलीमध्ये एंट्री मिळवून दिली. दोघं म्हणजे माझ्याबरोबर माझा आणखीन एक मित्र होता लकी. लकी, मी आणि वसुआत्या आम्हा तिघांनाच हा सगळा प्लॅन माहीत होता. मग आम्ही आतमध्ये गेलो आणि नंदिनीचं लक्ष नसताना तिच्या तोंडावरती औषध असलेलं, गुंगीचं औषध असलेलं रुमाल लावला. त्याबरोबर नंदिनी बेशुद्ध झाली आणि बेशुद्ध झाल्याच्यानंतर आम्ही ताबडतोब तिला एका मोठ्या चादरीमध्ये लपटलं आणि तिकडनं घेऊन निघालो. नंदिनीला आम्ही घेऊन जात असताना एका मोठ्या फोर व्हीलर गाडीचा आम्ही वापर केला होता. ती गाडीसुद्धा आम्हाला वसुआत्यानेच मॅनेज करून दिली होती. असं ठरलं होतं की गावापासून लांब कुठेतरी जाऊन मी नंदिनीला मंगळसूत्र घालणार, तिच्याबरोबर लग्न करणार आणि कायमची ती माझी होणार. आणि इथे वसुआत्यांची मुलगी म्हणजे रम्या हिला पार्थबरोबर लग्न करायचं होतं. ही पार्थबरोबर लग्न करणार आणि तिचं स्वप्न पूर्ण होणार. त्याबरोबर आता मात्र घरातल्या सगळ्यांना वसुआत्याचा खरा चेहरा कळालेला असतो. तर पुढे तो सांगत असतो की वसुआत्या इथे एवढ्यावरच थांबल्या नाही, तर त्यांनी मला असंही सांगितलं होतं की लग्न करून झाल्यावरही काही वेळ नंदिनीला तिकडेच गुंतवून ठेव, जेणेकरून रम्या आणि पार्थचं लग्न निर्विघ्नपणे पार पडेल. त्यानंतर आता नंदिनी म्हणत असते, बघितलं बाबा, आता तरी माझ्यावरती विश्वास पटतोय की अजूनही तुम्हाला वसुआत्याचीच बाजू घ्यायची. त्याबरोबर आता दीपक म्हणत असतो की नंदिनी, तू दिलेला शब्द पूर्ण कर. नंदिनी म्हणते, हो, मी माझा शब्द पूर्ण करेन. मी तुला म्हटलंय ना, मी तुला तुरुंगाच्या बाहेर काढेन तर मी तुरुंगाच्या बाहेर काढेन. नंदिनी तिथूनच इन्स्पेक्टर साहेबांना फोन करते आणि सांगते की मी माझी तक्रार मागे घेते. मी दीपक कारखानीस याच्या विरुद्ध जी तक्रार केली होती ती तक्रार मागे घेते. त्याबरोबर तक्रार मागे घेतल्यामुळे दीपकला सोडलं जातं आणि मग दीपकला फक्त त्याचं सामान घेण्याकरिता पोलीस स्टेशनला बोलवलेलं असतं. तर आता इथे वसुआत्या म्हणत असते, अरे खोटं आहे हे सगळं, खोटं आहे, मी का हे सगळं करू? पण मग दीपक हा काही त्यांचे कॉल रेकॉर्ड दाखवतो, काही फोटो दाखवतो आणि त्यानंतर घरातल्या सगळ्यांचा आता नंदिनीवरती विश्वास पटतो. नंदिनी विक्रम काकांना म्हणत असते, बाबा मी तुमच्याशी का खोटं बोलू? अहो तुम्ही मला लग्न करून या घरात आणलं आणि मुलगी मानलं, मग मी तुमच्याशी खोटं बोलून मला काय मिळणार होतं? मी खोटं खरंच नाही बोलत आहे. मी जे सांगितलं ते खरं होतं. वसुआत्यांनीच मला माझ्या लग्नातून किडनॅप केलं होतं आणि हे बोलणं पिहूने स्वतः ऐकलंय. मला सांगा, मी किंवा पिहू आम्हाला खोटं बोलून काय मिळणार आहे? आम्ही खोटं बोलून काय करणार होतो? खरंच सांगतोय, हे बघा, आता तरी माझ्यावर विश्वास ठेवा. ज्या मुलाने मला किडनॅप केलं होतं त्याने स्वतःहून येऊन इथे तुम्हाला सगळं खरं सांगितलंय. पण अजूनही जर तुमचा माझ्यावरती विश्वास पटत नसेल तर मग मात्र मी काहीच नाही करू शकत आणि मग मात्र मी सून म्हणून हरली आहे. त्याबरोबर मालिनी काकू पुढे येतात आणि म्हणत असतात, नाही नंदिनी, तू हरलेली नाही आहेस बाळा. तू आज सिद्ध केलंयस की तू कधीच खोटं बोलत नाहीस. तू आज दाखवून दिलंयस की तू जे सांगतेस ते खरं आहे आणि वसुताईंनी तुला किडनॅप केलं असेल याच्यावरती माझा विश्वास आहे. तू खोटं बोलूच शकत नाही याची मला खात्री आहे. त्याबरोबर आता जीवा हा म्हणत असतो, वसुआत्या तू हे सगळं का केलंस? तुला काही वाटलं नाही का हे सगळं करताना? त्याबरोबर वसुआत्या आता तोंड वर करून सांगत असते, मग मी काय करणं अपेक्षित होतं सांगा ना, काय करणं अपेक्षित होतं मी? जि जिच्या बापामुळे माझ्या मुल नवऱ्याचा जीव गेला, आयुष्यभर मला विधवा म्हणून जगावं लागलं, माझ्या मुलीला पोरकं म्हणून जगावं लागलं, ती मुलगी माझ्या घरात सून म्हणून येणार आणि ते सुद्धा थाटात थोरली सून म्हणून, ते पण माझ्या मुलीचं प्रेम हिसकावून घेऊन, मग मी तिला काही सुखासुखी माझ्या घरात येऊ द्यायचं होतं? त्यावर नंदिनी म्हणत असते, वसुआत्या माझ्या बाबांनी तुमच्या नवऱ्याचा खून केलेला नाही आहे, ही गोष्ट मी तुम्हाला किती वेळा सांगितली, हे कोर्टात सुद्धा सिद्ध झालं आहे, पण तरीही अजून तुम्हाला पटत का नाही आहे हे सगळं? त्याबरोबर लगेचच आता र रम्या ही गप्प उभी असते. तर काव्या तिला म्हणत असते, आणि तू ग रम्या, प्रत्येक वेळेस तुला तुझ्या आईची बाजू घ्यायची असते ना, मग बोल ना आता काहीतरी बोल. आता काय एवढी तोंड मिटून गप्प उभी आहेस की आता स्वतःच्या आईची चूक आहे हे जसं कळलं तसं तोंडाला कुलूप लागलं तुझ्या. आ हे बघ, दुसऱ्यावरती चिखलफेक करत असताना एकदा विचार करायचा की त्यातले काही शिंतोडे आपल्यावरती सुद्धा उडत असतात आणि तुझ्यावरती तर शिंतोडे नाही, तुझ्यावरती तर सगळा चिखलच उडाला आहे, कारण तुझ्या आईनेच हे नको ते कट करून ठेवलेले आहेत.
कदाचित तूही तुझ्या आईबरोबर सामील असशील या सगळ्यात, बरोबर ना? असशीलच सामील, आहेस का? त्याबरोबर मात्र रम्या घाबरते. तर काव्या म्हणत असते, आहेस का सामील काव्या? रम्या. त्याबरोबर रम्या म्हणते की गप्प बस गं काव्या, काहीही काय बोलतेस, मी असं काही केलेलं नाही आहे. आता रम्या ही घाबरलेली असते खूपच जास्त. तर काव्या म्हणत असते, विक्रम काका आता तुम्हीच ठरवा यांचं काय करायचं ते. त्याबरोबर विक्रम काका काही बोलण्याच्या मनस्थितीतच नसतात. तर जीवा म्हणतो, नाही बाबा, यांचं काय करायचं हे तुम्ही नाही ठरवायचं, वसुआत्याचं काय करायचं ते मी ठरवणार. वसुआत्यामुळे माझं, नंदिनीचं नंदिनीचं पार्थदादाचं, काव्याचं, आमचं सगळ्यांचंच आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. त्यामुळे हिला शिक्षा देण्याचा अधिकारसुद्धा आम्हालाच आहे आणि ह्या तिघांच्या वतीने सुद्धा वसुआत्याला शिक्षा मीच देणार आहे, कारण नंदिनी आणि पार्थदादा हे दोघंही चांगले आहेत. त्यामुळे वसुआत्याला पुन्हा एक नवीन संधी द्यावी ही अशीच एक इच्छा त्यांच्या मनामध्ये येईल. पण मी मात्र वसुआत्याला कधीच माफ नाही करू शकत आणि म्हणून मी पोलिसांना बोलवतोय आणि वसुआत्याला पोलिसांच्या ताब्यात देतोय. एवढं बोलून जीवा ताबडतोब पोलिसांना फोन करतो आणि सांगत असतो की मी जीवा विक्रम देशमुख बोलत आहे आणि तो आता त्यांच्या बंगल्याचं नाव सांगतो, देशमुख सदन. त्याबरोबर लगेचच आता इथे पोलीस हे ताबडतोब तिथे पोहोचलेले असतात. जीवा म्हणत असतो की ही आमची आत्या वसुंधरा, हिने माझी बायको नंदिनी जीवा देशमुख हिला आमच्या लग्नातून किडनॅप केलं होतं आणि साक्षीदारसुद्धा आमच्याकडे आहे, सो तुम्ही हिला घेऊन जाऊ शकता. हिने हिचा गुन्हा स्वतःच्या तोंडाने कबूल केलेला आहे. त्याबरोबर आता पोलीस हे वसुआत्याला तिकडनं घेऊन चाललेले असतात. तर आता इथे वसुआत्या ही म्हणत असते, जीवा अरे काय करतोयस तू हे, तुझं तुला तरी कळतंय का? सख्खी आत्या आहे ना मी तुझी, मग मला असं तुरुंगात घालवणार का? अरे म्हातारी झाली अरे आता मी, नाही सहन होणार मला हे पोलीस स्टेशन वगैरे. अरे माझ्याकडून चूक झाली मला मान्य आहे, पण मला असं पोलिसांच्या ताब्यात वगैरे देऊ नको रे जीवा, थांबव पोलिसांना, अरे वाचव मला जीवा. ऐक नंदिनी, अगं तू सांग तुझ्या नवऱ्याला थांबव हे सगळं, मुद्दाम केलंस ना तू हे सगळं मला फसवण्यासाठी. पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलीचं आयुष्य मी उद्ध्वस्त नाही होऊ देणार. तुझ्या बापाने माझ्या नवऱ्याला मारून टाकलं, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि आता तू सुद्धा तेच करतेस. तूही माझ्या मुलीबरोबर वागतेस वाईट, मला तुरुंगात घालून. पण लक्षात ठेव, मी तुला माझ्या मुलीचं काही वाकडं करू देणार नाही. त्याबरोबर आता इथे रम्या म्हणत असते, आई गप्प बस, तू उगाच माझ्या नावाखाली काही बडबड करू नकोस. अगं मी तुला सांगितलं होतं का नंदिनीला लग्नातून किडनॅप कर म्हणून? अगं प्रेम हे असं हिसकावून मिळत नसतं, प्रेमात त्याग असतो, त्याग जो मी करायला तयार होते पार्थसाठी. माझं पार्थवरती प्रेम होतं, पण मला फक्त त्याचा आनंद महत्त्वाचा होता आणि त्याचा आनंद जर नंदिनीबरोबर होता तर मी ही गोष्ट स्वीकारायला तयार होते. तुला काय गरज होती या नको त्या करामती करून ठेवायची?
वसुआत्या म्हणते, रम्या अगं. त्यावर रम्या तिला नजरेने खुणावते की आई काही बोलू नकोस. त्याबरोबर लगेचच पार्थ म्हणत असतो, बघ आत्या, जी गोष्ट रम्याला कळली तीच जर तुला कळली असती ना तर आज तुझ्यावर ही वेळच आली नसती. त्याबरोबर रम्या आता म्हणायला लागते की जाऊ देत ना पार्थ, आता कशाला उगाचच्या उगाच तू या सर्व गोष्टी उगाळत बसलायस. या सर्व गोष्टी बोलल्याने आता काही फरक पडणार आहे का? इन्स्पेक्टर साहेब तुम्ही घेऊन जा माझ्या आईला, आणि आई पुन्हा हे असं वागण्याची हिंमत करू नकोस. तू जे वागलीस ना त्याची मला खूप लाज वाटते. आज मला तुला माझी आई म्हणून घेताना सुद्धा लाज वाटते. माझी आई एखाद्या मुलीचं अपहरण करण्यापर्यंत जाऊ शकते? शी आई शी, पुन्हा असं वागू नकोस प्लीज I. त्याबरोबर आता मात्र वसुआत्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिला आज कळून चुकलेलं असतं की तिने जे केलंय आणि ज्या मुलीसाठी केलंय ते खूप चुकीचं केलंय. त्याबरोबर आता आपण पाहतो की रम्या हिला धास्ती वाटत असते की मलाही घरातल्यांनी बाहेर काढू नये म्हणून खरं तर तिने हे सगळं काही नाटक केलेलं असतं. मग आता वसुआत्याला पोलीस घेऊन गेलेले असतात. तर नंदिनी आता विक्रम काकांकडे येते आणि म्हणत असते, बाबा मला मान्य आहे तुमची अवस्था आता खूप वाईट आहे, सगळ्यात वाईट, पण तरीही तुम्हाला विचारते, आता तरी तुमचा माझ्यावर विश्वास पटतोय ना, की अजूनही तुम्हाला असंच वाटतंय की मीच खोटं बोलते आणि वसुआत्याच खरं बोलतायत? बाबा बोला ना काहीतरी, तुमचं गप्प राहणं त्रास देतंय मला, काहीतरी बोला, सांगा मला. त्याबरोबर आता मात्र जीवा तिकडे येतो आणि म्हणत असतो, नंदिनी माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास होता, आहे आणि कायम राहील. त्याबरोबर आता नंदिनी ही म्हणत असते, जीवा एवढंच तर हवं होतं ना मला. त्याबरोबर आता पुढे नंदिनी ही जीवाला म्हणत असते, मी कुठलीही गोष्ट उगाच कधीच बोलत नाही जीवा, माझ्याकडे पुरावा होता म्हणूनच मी बोलत होते. त्याबरोबर आता मालिनी काकूसुद्धा येतात आणि नंदिनीच्या पाठीवरती शाबासकी देतात. त्याबरोबर आता इकडे ह्या सगळ्या गोष्टींचा मात्र विक्रम काकांना खूप मनस्ताप झालेला असतो. विक्रम काका रडत असतात, म्हणत असतात की माझ्याच ताईमुळे माझ्याच दोन्ही मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त झाली. खरंच किती वाईट गोष्ट आहे ही, किती दुर्दैवी आहे हे सगळं. त्याबरोबर आता मालिनी काकू त्यांना सांगत असतात, तरीही तुमचा नंदिनीवरती विश्वास पटत नव्हता, तरीही तुमचा वसुताईंवरतीच विश्वास होता. त्याबरोबर विक्रम काका नंदिनी समोर येतात आणि नंदिनीची हात जोडून माफी मागत म्हणतात, नंदिनी बाळा मला माफ कर, मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता, माझं चुकलं. त्यावर नंदिनी विक्रम काकांना म्हणते, बाबा हो तुम्ही माझी माफी वगैरे मागावी अशी माझी इच्छा नव्हती, फक्त तुम्हाला सत्य कळावं इतकीच माझी इच्छा होती. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.